नमस्कार, Sunita's Kitchenमध्ये आपले स्वागत आहे. आज मी टोमॅटो आणि कांद्याची बेसन घालून भाजी करणार आहे. गॅसवर कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्यामध्ये तेल घालूया. त्यामध्ये अर्धा चमच मोहरी घालूया, अर्धा चमच जिरे, 2 कांदे मी बारीक कट करून घेतलेले आहेत ते घालूया. छानपैकी तेलावर परतून घेऊया. थोडासा कढीपत्ता घालूया. आता यामध्ये 2 टोमॅटो मी बारीक कट केलेले आहेत ते घालूया. छानपैकी परतून घेऊया. आता यामध्ये आपण मसाले घालूया. अर्धा चमच काळा मसाला, लाल तिखट 1 चमच, पाव चमच हळद, 1 चमच धनेपूड, चवीनुसार मीठ. आता आपण छानपैकी परतून घेऊया. आता यावर झाकण ठेवून 2 मिनिटं शिजवून घेऊया. मस्त असे आपले टोमॅटो शिजलेले आहेत. आता यामध्ये 2 चमच besan pith घालूया. छानपैकी एकत्र करून घेऊया. परत आपण 2 मिनिटं झाकून ठेवूया. मस्त अशी आपली भाजी तयार झालेली आहे. आता यामध्ये कोथिंबीर घालूया.
अशा पद्धतीने आपण टोमॅटो आणि कांद्याची भाजी केली ना, खूप छान लागते. आता आपण काढून घेऊया. मस्त अशी झटपट आणि झणझणीत टोमॅटो कांद्याची बेसन घालून केलेली भाजी तयार आहे. भाजी किंवा चटणी म्हणली तरी चालते आणि पटकन होणारी अजून. त्यामुळे हा व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. धन्यवाद.